नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाद्वारे एक अभिनव अशी कृषी योजना म्हणजे magel tyala shettale yojana सुरू केली आहे. ह्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला शेतामध्ये शेततळे बनवण्यासाठी सरकारने अनुदान देत आहे. तर मित्रांनो, magel tyala shettale योजनेसाठी अर्ज कसं करायचा, कोणते कागदपत्रे लागणार आहेत आणि अनुदान किती मिळणार आहे, कोणती शेतकरी व्यक्ती पात्र असणार आहेत, संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. R B Tech Marathi YouTube चॅनलवरती नवीन आला असाल तर आत्ताच अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या R B Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, योजनेचं डिटेल्स पाहूया. आधी योजनेचं नाव आहे magel tyala shettale yojana. योजनेची सुरुवात महाराष्ट्र शासनाद्वारे केली आहे. उद्देश शेतकऱ्यांना शेततळे बनवण्यासाठी आर्थिक सहाय्य करणे. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील शेतकरी. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आहे. मित्रांनो, magel tyala shettale योजनेची एलिजिबिलिटी क्रायटेरिया पाहूया. magel tyala shettale योजनेसाठी राज्य सरकारने काही पात्रता निकष लावलेले आहेत. त्यानुसार जे व्यक्ती हे निकष पूर्ण करतील त्यांना महाराष्ट्र शासनाद्वारे शेतात शेततळे बनवण्यासाठी पैसे दिले जाणार आहेत. तर कोणती निकष आहेत पाहूया. अर्जदार शेतकरी महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. शेतकऱ्यांच्या नावे किमान साठ गुंठे एक एकरपर्यंत जमीन असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याने ह्यापूर्वी कोणतीही शेततळे किंवा सामूहिक शेततळे योजनेला लाभ घेतलेला नसावा. शेतकरी हा दारिद्र्य रेषेखालील किंवा आत्महत्या झालेल्या शेतकरी कुटुंबातील असेल तर त्याला प्राधान्य दिले जाणार आहे. ज्येष्ठात यादीनुसार प्रथम अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य ह्याप्रमाणे निवड प्रक्रिया राबवली जाणार आहे. ही झाली magel tyala shettale योजनेची निकष. तर मित्रांनो, आता magel tyala shettale योजनेचं बेनिफिट्स पाहूया. magel tyala shettale योजनेद्वारे गरीब शेतकऱ्याला शेतात पाण्याची सुविधा उपलब्ध होईल. ह्याद्वारे शेतकरी त्यांच्या शेतातील पाणी देऊन चांगल्या प्रकारे पीक घेऊ शकते. magel tyala shettale योजनेद्वारे मिळणारे फायदे खूप सारे आहेत, ते तुम्ही पुढीलप्रमाणे जाणून घेऊ शकता. पहा, शेतकऱ्याला त्याच्या शेतात शेततळे बनवण्यासाठी आर्थिक मदत मिळणार आहे. अगोदर शेततळे बनवण्यासाठी पन्नास हजार रुपये दिले जायचे, आता ती रक्कम वाढवून पंच्याहत्तर हजार रुपये करण्यात आली आहे. शेततळे बनवण्यासाठी मिळणारी आर्थिक मदत ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. डी बी टीद्वारे पैसे सरकारद्वारे पाठवले जाणार आहेत, त्यामुळे ह्याचा सर्वाधिक फायदा शेतकऱ्यांना होणार आहे.
magel tyala shettale योजनेचं अर्ज करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत पाहूया. शेतकऱ्याचे आधार कार्ड, जमिनीचा सातबारा उतारा, कुटुंबाची शिधापत्रिका, रहिवासी प्रमाणपत्र, अर्जदार व्यक्तीचे प्रतिज्ञापत्र, कुटुंबात आत्महत्या झाली असेल तर वारस प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, चालू mobile number, passport size photo एवढे डॉक्युमेंट्स ह्या योजनेसाठी लागणार आहेत. मित्रांनो, magel tyala shettale योजनेला ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म कसं भरायचा ही माहिती नीट लक्ष देऊन पहा. magel tyala shettale योजनेसाठी अर्जदार शेतकऱ्याला ऑनलाईन स्वरूपात अर्ज सादर करायचा आहे. त्यासाठी शेतकरी आपले सरकार dot Maharashtra dot G O in ह्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता. ऑनलाईन अर्ज कसं करायचं याची सविस्तर माहिती स्टेप बाय स्टेप खालीलप्रमाणे आपण सांगणार आहोत, तुम्ही नीट पाहून घ्या. पहिला, सुरुवातीला तुम्हाला magel tyala shettale योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन पद्धतीचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही आपले सरकार Maharashtra dot G O in dot in ह्या साईटवर जाऊन अर्ज करू शकता. पहिल्यांदा तुम्हाला ह्याच वेबसाईटला भेट द्यायची आहे. अधिकृत पोर्टलवर गेल्यानंतर तुम्हाला प्रथमची तुमची नोंदणी करून घ्यायची आहे. रजिस्टर करणे अनिवार्य आहे, त्याशिवाय अर्ज करता येणार नाही. रजिस्टर करून घ्यायचं गरजेचंच आहे मित्रांनो. एक एकदा नोंदणी पूर्ण झाली की मग तुम्हाला पोर्टलवर लॉग इन करून magel tyala shettale योजनेसाठी पर्याय निवडायचा आहे. तुमच्यासमोर magel tyala shettale योजनेचा ॲप्लिकेशन फॉर्म होईल. तो फॉर्म तुम्हाला सुरुवातीला काळजीपूर्वक वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जामध्ये जी माहिती व विचारली आहे ती माहिती योग्यरित्या अचूक पद्धतीने टाकायचं आहे. फॉर्म पूर्णपणे भरून झाल्यावर फॉर्मसोबत आवश्यक ते सर्व कागदपत्रे देखील जोडायचे आहेत. कागदपत्रे ही सॉफ्ट कॉपी स्वरूपात असावेत. डॉक्युमेंट फॉर्ममध्ये अपलोड करायचं आहेत, त्यामुळे हार्ड कॉपी चालणार नाहीत. तुम्हाला आवश्यक कागदपत्राची सॉफ्ट कॉपी तयार करून घ्यायचं आहे. कागदपत्रे आणि इतर माहिती फॉर्ममध्ये भरून झाल्यावर तुम्हाला एखादा तुमच्या शेतीची सातबारा संबंधित आवश्यक माहिती देखील चेक करायची आहे. एखादा बाब चुकलीच असेल तर ती दुरुस्त करून घ्यायची आहे. फॉर्म पूर्णपणे व्हेरीफाय केल्यानंतर केल्यानंतर मगच सबमिट करायचं आहे. एकदा फॉर्म सबमिट केल्यानंतर त्याच्यामध्ये कोणतीही स्वरूपाची एडिट करता येणार नाही, बदल करता येणार नाही. त्यामुळे सबमिट करण्यापूर्वी त्याची आवश्यक ती काळजी घ्यावी मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे magel tyala shettale योजनेला तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं घर बसल्या अर्ज करू शकता व सी एस सी सेंटरच्या माध्यमातून तुम्ही अर्ज करू शकता आणि शेततळे करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून तुम्ही अनुदान मिळवून घेऊ शकता. हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हेच थांबतो, नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.